नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला एक महिन्याचा 265 ह्या ऊसाचा प्लॉट आहे. एक आपण याची जवळपास 29 मे या 29-30 मेला लागवड केली होती, कांडी पद्धत होती. तुम्ही पाहू शकतात आता जवळपास महिना झालेला आहे याला. सध्या अशा प्रकारे फुटवे पण चांगले आहे. तर याला आपण पहिला डोस जे किसानचं 28-28-0 युरिया, एक बॅग 28-28-0, 2 बॅग युरिया एकरी असा डोस देत आहो. तुम्ही बघू शकता ते खत टाकणं चालू आहे आता. याच्यानंतर आपण एक 15 दिवसाच्या अंतराने याला एक फवारणी करणार आहोत, एक केन बुस्टरची. त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला या Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा ऊस एक महिन्याचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याच्यात जर काही कमतरता असेल तर ती पण आम्हाला कमेंटमध्ये सांगितली तरी चालेल, जेणेकरून आम्ही थोडी सुधारणा करू. तर एकरी 2 बॅग युरिया आणि एक बॅग 28-28-0 हे टाकत आहे. लागणनंतर हा पहिला डोस आहे त्याला.